व्हायरल व्हिडिओ. सध्या सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात, पण हा शेतकऱ्याचा आणि कुत्र्याचा गमतीशीर आणि मजेशीर व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. हा व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सध्या सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात प्राण्यांचे आणि ते मानवांसोबत किती मायाळू किंवा हे असतात आपणास व्हिडिओच्या माध्यमातून दिसत असतात. पण हा शेतकऱ्यासोबतचा त्याचा मित्र म्हणजे कुत्रा, कुत्र्यासोबतचा हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालेला असून ह्याला कमेंटसुद्धा चांगल्याच आलेल्या आहेत. हा शेतकरी एक गाठोडं आपल्या डोक्यावरती घेऊन चाललेला असतो आणि त्या गाठोड्यावर कुत्र्याला बसून येत असतो. कुत्रा हे किती गमतीशीरपणे त्या गाठोड्यावर बसलेला आपणास दिसत आहे आणि तो इतरत्रही बघत आहे. आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता आणि आपणास काय वाटते ह्या व्हिडिओबद्दल कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.